मित्रांनो नमस्कार. सध्या सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे वैनगंगा नदीला पूर आला असून आरमोरीजवळील पुलावर मोठ्या प्रमाणात झाडाझुडपांचा कचरा, वनस्पती अडकून वा वाहतुकीस अडथळा निर्माण झाला होता. यामुळे अपघात होण्याचा धोका वाढला होता आणि नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. परंतु अशा संकटात क्षणी आरमोरीच्या तहसीलदार श्रीमती उषा चौधरी मॅडम यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली स्थानिक पोलीस प्रशासनाच्या मदतीने जलद आणि प्रभावी निर्णय घेण्यात आला. तात्काळ जेसीबी मशीनच्या सहाय्याने पुलावरील संपूर्ण कचरा, गवत, झाडाच्या फांद्या इत्यादी हटवण्यात आल्या. या जलद कारवाईमुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. ही जलद आणि कार्यक्षम कारवाई प्रशासनाच्या सहजतेचे प्रतीक असून आपत्तीच्या वेळी प्रशासन कसे तत्परतेने काम करते याचे उत्तम उदाहरण ठरले आहे. आरमोरी तालुक्यातील नागरिकांनी तहसीलदार मॅडम व पोलीस प्रशासनाचे आभार मानले असून अशा जबाबदार अधिकाऱ्यांमुळे आपले समाज सुरक्षित आहे याची खात्री पटली आहे. विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे ही कारवाई सुरू असताना आरमोरी पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि त्यांची संपूर्ण टीम चोवीस तास पुलाजवळील उपस्थित राहून आपले कर्तव्य निष्ठेने बजावत होती. वाहतूक नियंत्रण, नागरिकांची सुरक्षा आणि कारवाईत सहकार्य हे सर्व त्यांनी अत्यंत शिस्त पद्धतीने पार पाडले. या संकटसमयी प्रशासन आणि पोलीस यंत्रणेची तत्परता, दक्षता आणि नागरिकांप्रतीची जबाबदारी प्रकर्षाने दिसून आली. आरमोरी येथील नागरिकांनी तहसीलदार मॅडम, पोलीस प्रशासन व संपूर्ण यंत्रणेचे आभार मानले असून अशा सहज आणि सेवाभावी अधिकाऱ्यांमुळे समाज सुरक्षित हातात असल्याची जाणीव झाली. या पार्श्वभूमीवर तहसील प्रशासन व पोलीस प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले आहे की पूरस्थिती कायम असताना कोणी या पुलावरून जाऊ नये. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून खबरदारी घेणे अत्यंत आवश्यक आहे. प्रशासनाने लोकांना विनाकारण धोकादायक भागात फिरू नये असेही आवर्जून सांगितले. बघा मित्रांनो, आपण बघत आहात जेसीबीच्या साहाय्याने कचरा काढला जात आहे. त्यावेळेस येथील पोलीस प्रशासनाचे अधिकारी, कर्मचारी तसेच गृह दलाचे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्या देखरेखीखाली हे पुलावरील कचरा काढण्याचे काम सुरू आहे. मित्रांनो, माझा व्हिडिओ नक्की आवडला असेल, माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.